Hello my YouTube family, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, हा ब्लॉग आहे बुधवारचा आणि दुपारची वेळ आहे. तर सकाळचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला होता आणि त्यानंतर हा बुधवारचा व्हिडिओ मी शूट पण केला होता, पण याला ना एडिट करून अपलोड करायला वेळच भेटला नव्हता मला, कारण की कालचा पूर्ण दिवस म्हणजे गुरुवारचा पूर्ण दिवस ना बिझी होता माझा. आणि मी नवी मुंबईला गेले होते, तिकडच्या घराला ना कलर मारायचं काम करायचं होतं, त्यासाठी तिकडे गेले होते आणि त्यामुळं ना हा व्हिडिओ एडिट करून अपलोड करायला वेळच भेटला नाही. तर आता इथे आम्ही आलो होतो अन्नुताईचं आधार कार्ड अपडेट करण्यासाठी आणि अपडेट करून झाल्याच्यानंतर मग आम्ही आता पोहोचलो आहे घरी. तर दुपारच्या 2:30 वाजल्या होत्या घरी पोहोचायला आणि 2:30 वाजता घरी पोहोचलो, पण थोडंसं थकल्यासारखं झालं होतं, त्यामुळं आराम केला थोड्या वेळ. आणि मग आता इथे वाजलेले आहेत 4. तर इथे आत्ता मी उठून जरा फ्रेश वगैरे झाली आणि त्यानंतर ना दुपारी येता येता आम्ही मार्केटमधून गाजर पण घेऊन आलो होतो 1 किलो. तर आता मी ठरवलं होतं की गाजरचा हलवा बनवायचा. तर खूप टेस्टी लागतो गाजरचा हलवा आणि मला आवडतो पण खूप, त्यामुळं ना मी आवर्जून आणले होते गाजर. आणि आता इथे मी मग गाजरचा हलवा बनवण्यासाठी हे गाजर जे आहेत ते पूर्ण सोलून घेतले आणि त्यानंतर आता त्याला खिसून घ्यायचं आहे. तोपर्यंत ना इथे अन्नुताईने गरम गरम चहा बनवला होता संध्याकाळचा. तर आता चहा पीत पीत आपलं हे गाजर सोलण्याचं काम चालू करते आणि गाजर सोलायला थोडासा वेळ लागतोच. बाकी ते गाजर ना चाकूनी कट करून त्याला शिजवून त्याचा हलवा पण तसा पण बनवता येतो, पण आता याची अशी सवय आहे मला, म्हणजे असं खिसूनच गाजरचा हलवा बनवायची. त्यामुळं मग मी म्हणलं की दुसरा प्रयोग करायला नको, आपलं जसं बनवते तसंच बनवावं, म्हणून आता इथे गाजर सोलायला मी काय खिसायला मी बसले होते. आणि अन्नुताईनं ना एकदम छोटंसं ताट दिलं होतं, त्यामुळं ना गाजर खिसत होते तर गाजर उडत होतं म्हणजे असं सगळीकडे. तर त्यामुळं मग मी अन्नुताईला सांगितलं की मोठं ताट दे, कारण की पूर्ण जे काही गाजर अर्ध तर गाजर खालीच सांडत होतं उडून उडून. त्यामुळे इथे अन्नुताईने मोठं ताट दिलं. हे बघा, हे पीठ मळायचं ताट आणि याच्यात मग गाजर व्यवस्थित खिसता आलं. तर गाजर खिसायला वगैरे नाही नाही मग अर्धा तास गेला आणि त्यानंतर मग चहा वगैरे पिल्या, गाजर खिसून घेतलं आणि त्यानंतर मग आत्या आली आहे मी किचनमध्ये. तर दुपारी ना तिकडे गेल्यामुळे आम्ही जेवणाची जी भांडी होती ते काय घासली वगैरे नव्हती, तर ती भांडी तशीच ठेवलेली होती. आणि आता चहा बनवलेली भांडी वगैरे प्लस तर सगळी भांडी आता मला घासून घ्यायची होती, कारण की आता स्वयंपाकाला सुरुवात करायचा वेळ झालेला होता. आणि रोजच्यापेक्षा आज थोडंसं लेटच स्वयंपाकाला सुरुवात केला होता, कारण की आज साहेब थोडंसं उशिरा येणार होते. त्यांनी सांगितलं की मला उशीर होईल, त्यामुळं ना मग मी माझं ते गाजर खिसायचं काम चालू ठेवलं. आणि गाजर खिसून झाले आणि ते एका मोठ्या वाटीमध्ये काढून ठेवले, ते मी झाकून ठेवले बघा गॅस स्टोवरती दिसतंय ते. तर ते खिसलेले गाजर आणि छोट्याशा वाटीमध्ये ना थोडंसं ड्रायफ्रूट घेतले. ड्रायफ्रूट म्हणजे काय, फक्त बदामच होते माझ्याकडे, काजू वगैरे आणले नव्हते रेशन भरताना, फक्त बदामच आणले होते. तर ते बदाम पण ना छोटे छोटे असं तुकडे कट करून घेतले ते बदामाचे पण. आणि आता पटापट इथे भांडे जे आहेत ते घासून अगोदर ठेवले होते मी, तर ते आता पटापट धुवून घेते. आणि जेवढा काही पसारा आहे किचनवरचा सगळा एकदाशी पूर्ण क्लीन केला ना, मग तेव्हा मग स्वयंपाक संध्याकाळचा बनवायला थोडंसं सोपं जातं. आणि इथे ना माझी ही सगळी कामं चालू होती आणि अनुताईचं तिचं तिचं काम ठरलेलं असतं संध्याकाळचं, म्हणजे कपड्याच्या घड्या करणं आणि झाडू मारून घेणं आणि जे काही पसारा वगैरे इकडे तिकडे पडलेला आहे तो व्यवस्थित ठेवणं, हे सगळं काम तिचं असतं. तर तिचं चालू आहे तिचं तिचं काम बाहेर. तर आता इथे भांडे पण घासून झाले, मांडून झाले, किचन पूर्ण स्वच्छ पुसून झालं.
टी शर्ट धुतलाय ना त्यांचा? हां.
आणि हे सगळे कामं करत करत ना तहान लागली होती, त्यामुळं ग्लासभर पाणी घेतलं आणि जाऊन सोफ्यावरती बसून ते पाणी निवांतपणे पिते. कारण अन्नूताईचं झाडू मारणं चालू होतं आणि जेव्हा पण ती झाडू मारत असते ना तेव्हा कोणी असं मध्ये मध्ये केलेलं तिला अजिबात आवडत नसतं. त्यामुळं ना आम्ही एका साईडला बसत असतो जेव्हा पण ती झाडू मारत असते तेव्हा. तर आता ती झाडू मारत होती ना, अचानक ना डोअरबेल वाजली. तर दरवाजा ओपन करून बघितला तर वैभवदादाचे मित्र होते आणि ते कोणाचा तरी बड्डे आहे आणि त्यासाठी ते बोलवायला आले होते.
असं बोलत होते जसं की ती हेच बघायला आले ती. ते पट्टी नसली.
तर आता साफ आणि स्वच्छ किचनवरती स्वयंपाक करण्याची वेळ झालेली आहे. तर मी इथे आली आहे किचनमध्ये. तर आता सगळ्यात अगोदर ना गाजरचा हलवा बनवायला घेते. तर हे बघा गाजर खिसून ठेवलं होतं, ते हे मी एका वाटीमध्ये काढून ठेवलं होतं मोठ्या. त्यानंतर ड्रायफ्रूट कट करून घेतले होते. तर आता फक्त याला तूप टाकून त्याला फोडणी द्यायची. आणि त्यानंतर मग स्वयंपाकात मला बनवायचं होतं खिचडी, कारण की साहेबांनी बोलले होते की आता बरेच दिवस झाले ते भात खाल्ले नव्हते, थोडं पण भात खाल्ला नव्हतं त्यांनी. तर ते बोलले होते की आज फक्त खिचडी बनव. आणि त्यांना ना खिचडी आवडते, म्हणजे संध्याकाळच्या टायमाला हलकं फुलकं काहीतरी खाल्लं ना तर ते त्यांना आवडतं, त्यामुळं त्यांनी खिचडी बनव म्हणून सांगितली होती. मग आता खिचडी ना थोडंसं उशिरा बनवलेलीच बरी असते, कारण की गरम गरम खिचडी खाल्ली तर जरा चांगली लागते, नाहीतर थंड खिचडी म्हणलं ना तर एवढं खाऊ वाटत नाही. तर त्यामुळं ना खिचडी मी नंतर न बनवेन. आणि थोडीशी हरभऱ्याची भाजी पण बनवायची होती त्यासोबत. तर अगोदर हे गाजरचा हलवा बनवून घेते. तर गाजरचा हलवा बनवण्यासाठी मी तूप घ्यायचं होतं, पण ना हे आजकाल एवढा गारवा आहे, थंडी आहे ना, तर ते तूप पूर्ण आळून बसलं होतं. तर त्याला हलका फुलका असं गरम केलं आणि त्यानंतर मग ते पगळलं, तर त्याला कढईमध्ये टाकून घेतलं. तर तूप पूर्णपणे संपलेलं आहे आता. तर जी तुपाची भरणी होती त्यातलं पण संपलं आणि याच्यातलं पण संपलं. तर जेवढं होतं तेवढं घेतलं आणि तेवढ्यातच आता बनवणार आहे. तर इथे 2 ते 3 चमचे तूप घेतलं आणि तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये हे गाजर, किसलेलं गाजर जे आहे ते त्याच्यामध्ये ॲड केलं आणि आता यालाच थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. आणि ना गाजर तुपामध्ये थोडा वेळ फ्राय केल्याच्या नंतर मी याच्यामध्ये ॲड करणार आहे अर्धा लिटर गोकुळ दूध, कारण की ते फुल क्रीमवालं दूध आहे, त्यामुळं जेवढं फुल क्रीमवालं दूध आपण यूज करणार ना तेवढं टेस्ट होते हलवा. आणि याच्यामध्ये ना क्रीम भरपूर असते त्यामुळं. आणि त्यानंतर अगोदर एक थोडीशी हे होती क्रीम काढून ठेवली होती, तर ती पण याच्यामध्ये मी ॲड केली आहे. आणि जेवढं क्रीम वगैरे टाकलं ना तेवढं हलवा टेस्टी होतो. तर आता हे सगळं टाकलं आहे. तर आता याला ना गाजर जे आहे ते याच्यामध्ये व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. कमीत कमी 20 मिनटं तरी मी हे गाजर ना शिजवलं होतं दुधामध्ये आणि तेव्हा शिजलं होतं ते.
आणि इकडे गाजर शिजत होतं तोपर्यंत मी माझं खिचडीची तयारी चालू करते आता इथे, कारण वेळ झाला होता बराचसा, 7-7:30पर्यंत वेळ झाला होता. आणि साहेब ना आज उशिरा येणार होते, त्यामुळं सगळं आमचं उशिरा चालू आहे काम. बाकी एनी टाईम ना ते 6-6:30पर्यंत येतात, त्यामुळं तोपर्यंत स्वयंपाक रेडी झाला पाहिजे असं असतं. म्हणजे 7 वाजेपर्यंत जास्तीत जास्त स्वयंपाक आमचा रेडी झालेला असतो.
मी उद्या आहे ना फ्रेंच फ्राईज बनवते, त्याचे मसाले पण आहेत.
पण आज त्यांना उशीर होणार आहे, त्यामुळं थोडंसं उशिरा चालू होतं सगळं. तर आता इथे एकदम साधी सिंपल अशी खिचडी बनवणार आहे मी.
सायन्स म्हणते असं हिरवा बटाटे घ्यायचा नाही.
तर म्हणजे जास्त काही मसाले वगैरे ह्याच्यात टाकणार नाही, फक्त बटाटे, कांदे, टोमॅटो, लसूण एवढंच फक्त वापरून खिचडी बनवणार आहे.
पण मम्मी सायन्सच्या जीवावर जगायला गेलो ना काहीच खाऊ शकत नाही माणूस.
आणि त्याची काही रेसिपी वगैरे मी शेअर करणार नाही, कारण की मसाला भात वगैरे बनवल्याची रेसिपी मी या अगोदर भरपूर वेळा शेअर केली होती, त्यामुळं आता हे खिचडीची वगैरे रेसिपी शेअर करणार नाही.
किती सायन्स सायन्स करा. इवन सायन्स पण म्हणते की पिवळी मेथीचा पाला असेल ना ते पण नाही घ्यायचं.
तर आता 15 मिनटं झाली होती आणि गाजर ना ऑलमोस्ट शिजत आलं होतं. तर आता याच्यामध्ये मी टाकले ड्रायफ्रूट, आणि म्हणजे ड्रायफ्रूट म्हणजे फक्त बदामच आहेत ते कट केलेले. आणि त्यानंतर जेवढं आपल्याला गोड पाहिजे असतं तेवढं साखर यूज करायची असते. आणि ना एक आवर्जून सांगायचं राहिलं की आम्ही रेशन भरताना यंदा साखर अजिबात भरली नाही. तर ही ना गेल्या महिन्यामध्ये फ्री भेटलेली साखर जी उरली होती ना तीच साखर आहे आणि आता हीच संपवायची आहे. बाकी मग साखर वगैरे आम्ही ह्या महिन्यात अजिबात घेतली नाही. गूळ मात्र घेतला आहे, कारण की कधीतरी असं पाहुणे वगैरे आले तर चहा वगैरे बनवावं लागेल ना, तर त्यासाठी गूळ वगैरे घेतला आहे, पण साखर अजिबात घेतली नाही. आता जी आहे घरामध्ये तीच साखर संपवणं चालू आहे. तर आता इथे हे सगळं जेवढं काही दूध वगैरे आहे ना हे सगळं आटेपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. आणि जेव्हा हे सुकं सुकं होईल ना तेव्हा गॅस स्टोव बंद करायचा. तर एकदम साधी सिंपल असं रेसिपी होती गाजर का हलवा, आणि खूप टेस्टी झाला होता, त्यामुळं मी तर खूप भरभरून खाल्ला. म्हणजे काय आपल्या आवडीची गोष्ट एखादी असेल ना तर ती मनसोक्त खाल्ली ना तर ती चांगलं वाटतं, नाहीतर उगाच थोडंसं खायचं म्हणलं तर ते काही एवढं काही वाटत पण नाही खाल्ल्यासारखं. तर ना जेव्हा ते शिजला होता ना हलवा तेव्हा मग मी ना नाही नाही म्हणता कमीत कमी एक फुल वाटी तरी हलवा खाल्ला होता आणि खूप टेस्टी झाला होता हलवा. एकदम साधं सिंपल, ह्याच्यात काही म्हणजे आपल्याला जास्ती काही हे करायचं नाही, फक्त की गाजर खिसायला तेवढा थोडासा वेळ लागला होता, बाकी दुसरं कशालाच वेळ लागत नाही. तर आता इथे गाजरचा हलवा रेडी होत होता तोपर्यंत इथे माझ्या ना खिचडीची पण तयारी झाली होती.
आणि आता इथे आमची सगळ्यांची जेवणं झाली आणि सगळेजणं बसले होते हॉलमध्ये. तर बाहेर जायचं होतं शतपावली करायला, पण साहेबांचं काहीतरी फोन करायचं अर्जंट काम बाकी होतं, त्यामुळं बसले होते. थोड्या वेळाच्या नंतर आम्ही निघणार आहोत शतपावली करायला. तोपर्यंत ना मग मी म्हणजे जेवण वगैरे केलं ना तर थोडंसं फ्रेश बाहेरची हवा लागली तर बरं वाटतं, त्यामुळं ना मी बाल्कनीमध्ये बसले होते. तर संध्याकाळची हवा आणि सकाळची हवा खूप छान वाटते आजकाल, कारण की थंडगार हवा असते आणि नॅचरल खूप छान वाटतं. त्यामुळं मी ना बाल्कनीमध्ये बसले होते आणि आज ना मच्छर वगैरे पण काही नव्हतं, त्यामुळं निवांतपणे बसले होते थोड्या वेळ. तर बाकी सगळ्यांचं जे जे काही कामं चालू होते, वैभवदादाचं जेवण बाकी होतं तर तो जेवायला बसला होता आणि साहेबांचं ते फोन करायचं काम बाकी होतं, त्यांचा फोन चालू होता, तोपर्यंत मी इथे बसले होते.
चला.
तर आता इथे आम्ही निघालो आहे शतपावली करायला. तर दोघंजणच आहोत, कारण की वैभवदाचं जेवण चालू होतं, त्यामुळं आम्ही दोघंजणच पटकन निघालो. साहेबांचा फोन जे काही करायचा होता तो महत्त्वाचा फोन केला, त्यानंतर लगेच आम्ही निघालो. आणि आज ना बाकी सगळ्यांना थंडी वाजत होती, पण मला थंडी अजिबात वाजत नव्हती, कारण की ना गरम गरम खिचडी वगैरे खाल्ली ना, त्यामुळं मग मला थंडी वगैरे वाजत नव्हती अजिबात.
थंडी वाजते
तर साहेबांनी बघा ते टोपी वगैरे सगळं घातलेलं आहे, पण मी अजिबात स्वेटर वगैरे काहीच घातलं नाही आणि तशीच आली शतपावली करायला इथे.
एवढी थंडी दिसत पण नाहीत अंधारात.
तर शतपावली करता करता मी ना 15 मिनटं चालणं केलं, म्हणजे मोबाईलचा टायमिंग लावून ठेवते आणि 15 मिनटं मी चालणं ठेवलं. 15 मिनटं झाल्या झाल्या मी थकली आणि मी बसली एका साईडला, पण साहेबांचं चालूच होतं, ते जवळजवळ 20-25 मिनटं चालत होते,
काय झालं? हम्म.
मैं तो थक गई.
पण मला 15 मिनटं फक्त मी केलं आणि थांबले एका
पप्पा हो की.
पप्पा डेंजर डॉन आहेत.
साईडला.
15 मिनिटं होऊन गेले,
तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून
15 मिनिटं होऊन गेले माहिती का?
हम्म.
सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये.
कराटे क्लास
तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा.
मी तर पोस्टर तर बघितलंच बुवा आम्ही.
बाय.
पोस्टर पण बघितलं नाही काय ते.